शैक्षणिक सत्र 2024-2025च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र दिनांक 20/11/2025ला आलं होतं. या पत्रानुसार अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होणार होतं. या पत्राच्याच पार्श्वभूमीवर 29 नोव्हेंबर 2025ला अतिरिक्त शिक्षकांच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं असं पत्र आलेलं आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांसाठी हे महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 29 नोव्हेंबर 2025 अतिरिक्त शिक्षक समायोजनाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. प्रस्तुत पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर क्षेत्र मुंबई यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे सन 2024-2025च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत आणि संदर्भ आहे संचालनालयाचे पत्र दिनांक 20/11/2025. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयान्वये माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख सभा व इतर यांनी दाखल याचिका क्रमांक 5456/2025 मधील माननीय न्यायालयाच्या निर्णयानंतर शासन निर्णय दिनांक 15/3/2025 अन्वये निर्गमित संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन प्रक्रिया राबवून उर्वरित रिक्त पदांचा तपशील, अतिरिक्त कर्मचारी यादी, रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकारासह संचालनालयास सादर करण्यासाठी संचालनालयाचे पत्र दिनांक 20/11/2025 अन्वये क्षेत्रीय अधिकाऱ्यास कळविण्यात आले होते.
तथापि सन 2025-2026च्या ऑनलाईन संच मान्यतेबाबतची पोर्टलवरील कार्यवाही अंतिम टप्प्यात असल्याने तसेच सन 2024-2025 मधील संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया माहे डिसेंबर 2025मध्ये राबविणे व सन 2025-2026च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त होणारे शिक्षक यांच्या समायोजनाची प्रक्रिया संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर पुनश्च करावी लागणार असल्याने पुन्हा पुन्हा समायोजनाची प्रक्रिया राबविण्याऐवजी सन 2025-2026च्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर समायोजन प्रक्रिया करणे योग्य होणार असल्याने शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि प्राथमिक यांच्या स्तरावरून दिनांक 20/11/2025च्या निर्गमित झालेल्या अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याबाबतच्या पत्राला स्थगिती देण्यात येत आहे. तसेच सन 2025-2026च्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर विहित कार्यपद्धतीनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात यावे असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शैक्षणिक सत्र 2025-2026च्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर समायोजनाची प्रक्रिया होणार आहे. दिनांक 20/11/2025 निर्गमित झालेलं अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भातलं पत्र त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. हे एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.